INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ नगरपालिका क्षेत्रातील सुरू असणाऱ्या नाट्यगृह, शिवमंदिर कॉरिडॉर, लोकल बोर्ड शाळा, इंडोर स्पोर्ट्स क्लब अशा व इतर अनेक विकास कामांचा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून पाहणी दौऱ्याचे आयोजन दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी करण्यात आले होते. सदर पाहणी दौऱ्याला अंबरनाथ नगरपालिकेचे प्रशासक डॉक्टर प्रशांत रसाळ, मुख्याधिकारी अभिषेक पराडकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, माजी नगरसेवक रवींद्र पाटील, निखिल वाळेकर, युवा सेनेचे निखिल चौधरी, विकास सोमेश्वर, राहुल सोमेश्वर, अजिंक्य पाटील असे व इतर अनेक शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून सुरू असणाऱ्या विविध विकास कामांबाबत अंबरनाथ नगरपालिका प्रशासनातील अधिकाऱ्यांना मार्गदर्शकपर सूचना दिल्या. तसेच अतिशय संथ धीम्या गतीने सुरू असणाऱ्या नाट्यगृहाच्या कामाबाबत नाराजी तथा खंत व्यक्त करताना अपेक्षित दर्जेनुसार काम न झाल्याबद्दल सदर ठेकेदाराला खडेबोल सुनवीत ब्लॅकलिस्ट करण्याबाबतच्या सूचना देखील पालिका प्रशासनाला दिल्या. तसेच शिवमंदिर कॉरिडॉर येथील प्रवेशद्वारावर विनापरवानगी बांधण्यात आलेल्या अनधिकृत गाळ्यांबाबत पालिका प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरत सदर बांधकाम त्वरित निष्कासित करण्याबाबतच्या सूचना देखील खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. तसेच शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली सुरू असणाऱ्या ऑपरेशन टायगर या डिनर डिप्लोमसी बाबत आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना एकनाथ शिंदे यांच्या स्नेहभोजनाला जाऊ नका असे मेसेज करून देखील एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून जपण्यात आलेले ऋणानुबंध तसेच संबंधांच्या अनुषंगाने सदर खासदार तथा आमदारांची उपस्थिती याबाबत आता तरी उद्धव ठाकरेंनी आत्मपरीक्षण करावे असा टोला लगावी शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांना नेहमीच घरगडी तथा दुय्यम दर्जाची वागणूक देणाऱ्या अनेक आमदार, खासदार तथा लोकप्रतिनिधी पुढील काही दिवसात ऑपरेशन टायगरच्या माध्यमातून पक्षप्रवेश करतील असा ठाम विश्वास व्यक्त करताना खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे हिंदुत्व जपणाऱ्या शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व एकनाथ शिंदे यांची सर्वसामान्यांचे नेता अशी छबी हेच या यशाचे गमक असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. Bureau report, India Times News.
ते काय केलंय, काय केलंय?
Sir वो additional sir last meeting में आपने बोला एडिशनल
हाँ, वही पैक क्यों किया फिर?
हाँ सर.
सर, वो सामने से उतना रेज
कौन बनाएगा क्या एम्ब्रॉयडरी?
सर वो चालू है, प्रोडक्शन चालू है सर, प्रोडक्शन चालू है फैब्रिक का सर।
हाँ, क्या
वो मटेरियल का सैंपल मैं देख
नहीं, वो मटेरियल के ऊपर जो कुछ आएगा वो
आर्ट वर्क ना सर, हम लोग तो नॉर्मल रखा है उसका पूरा आर्ट वर्क जी।
कोई थीम होनी चाहिए ना.
जैसे गडकरी का कैसे है अपना, कितने सालों का है वो?
तो एक एक शो में लोग तीन तीन चार चार बार लाइट
खाली ऊपर का वो देखो, हेवी ड्यूटी डालो सब पूरा ट्रेन.
सब पूरा है, सब पूरा है, मैश डाला है ऊपर, ऊपर भी साउंड प्रूफिंग किया सर ऊपर।
ये इधर ये पर्दा क्या लगा रहे हो?
कर्टन है सर।
नहीं, पर्दा पर हाँ, ये भी असू दे, पण कैसा है? हाँ, नहीं, मोर देन इनफ नहीं, क्लैरिटी वगैरह बेस वीस हे सब बरोबर है ना?
More than enough. Yes sir, इसका पूरा ऑडियो एक्सपर्ट ने साउंड इंजीनियर हम लोग रखा है, पूरा चेक
हाँ, म्हणून 750 घाणेकर जैसा करने का सेम.
सर इधर नहीं, मैं जब मैंने 3D बनाया है
वो घाणेकर क्रैक है, वो दीवार में क्रैक नहीं, मतलब खाली पेंट में नहीं है, दीवार में क्रैक है. ऑफिस के बरोबर नाही.
हाँ वरती आहे रिहर्सल.
तो देखा नहीं वो अपन ने.
नाम सर उधर सामने.
हो, एक घ्या ना, हो, इंटिरियर डिझायनर घ्या. हा जो पूर्ण भाग आहे ना आपला सोडून बाहेरचा भाग, त्याला तुम्हाला डिझाईन करायला लागेल, म्युरल्स, बाकी सगळ्या गोष्टी. मग घ्या लगेच. आणि ही जागा एवढी खाली आहे पूर्ण, त्या
बॉल आहे मध्ये. आणि इकडे सगळे इंडोरचे आहेत आणि इंडोरचे सगळे मल्टी आहे, म्हणजे कबड्डी आहे, सगळे सगळे.
मल्टीपर्पज.
नाही, माझं काय म्हणणं आहे ऐका, हे आहे ना आपण व्हर्टिकल खेचू वर, याला व्हर्टिकल करू.
हां, ओके.
ह्याच्यामध्ये बॅडमिंटन, लॉन टेनिस, ह्याच्यामध्ये स्क्वॉश, सगळे गेम्स.
स्क्वॉश सोडून सगळं आत्ता आहे.
अरे ऐका हो, सगळे सगळे मल्टिपल.
हं,
हे तुम्हाला स्क्वॉश सोडून कसं आहे, मल्टिपल आहे ना, प्रत्येकाला डेडिकेटेड नाही आहे, डेडिकेटेड नाही आहे.
हं.
हे खेळा किंवा ते खेळा आहे ना, बरोबर.
बरोबर, हां, ते आहे. हं,
तर याला काय करू, वरती आम्ही आता डोंबिवलीला पण हे करतोय की व्हर्टिकल स्टेडियम.
हं.
व्हर्टिकल स्टेडियम मी तुम्हाला हे सांगतो, एक कन्सल्टंट नेमू आपण त्याच्यावरती आणि पूर्ण व्हर्टिकल घेतो. याचा FSI तिकडे वापरू, कळलं का?
साहेब एक विनंती आहे, हे क्रिकेटसाठी आम्हाला काय पण नाही साहेब इथं. क्रिकेटसाठी काय नाही ना साहेब, लय लहान होता ना साहेब ग्राउंड.
हे आहे ना, हे मध्ये आहे ना, क्रिकेट खेळा, फुटबॉल खेळा, काय पण खेळा. अरे फुटबॉल खेळा, क्रिकेट खेळा, काय पण खेळा.
इथे एक पण ग्राउंड नाही साहेब क्रिकेटसाठी जेवढा पाहिजे ना साहेब.
ॲथलेटिक्स ट्रॅक आपल्याकडे नाही आहे. जर ॲथलेटिक्समध्ये मुलं पाहिजे आपल्याला आपल्या अंबरनाथली, तर ती आपण घडू शकत नाही, कारण की आपल्याकडे ट्रॅक नाही. फुटबॉल पाहिजे तर फुटबॉल घडू शकत नाही आपण, तर ट्रॅक आपण मध्ये दिलाय ना, क्रिकेट खेळा, फुटबॉल खेळा, काय पण खेळा, जे खेळायचं ते खेळा. आणि आपण
आहे का सर क्रिकेटसाठी? 16 एकर जागा MIDC पण 8 एकर जागा आहे आपल्याकडे, ती पण घेऊ शकतो आपण सर.
हो नाही नाही, एक आम्ही काय केलंय, क्रिकेट ग्राउंड पण डेडिकेटेड.
भैया
अरे आपल्याला हा हो,
आपण वडवलेला होतो ना शिवमंदिर सर, ही जागा सर इथे STP आपली नगरपालिकेची साहेब.
कोणाची जागा आहे? हा मग ही घ्या ना, इथे घ्या क्रिकेट ग्राउंड मस्तपैकी.
ही पण साहेब ही जागेचा प्रस्ताव पण मी आहे ना, हे
काय
इथे फायर
नाही नाही ही MIDC जागा आहे साहेब, आपण जागा मागितलेली
हा मग ही घेऊन टाकू. अभिजित, ए अभि,
हो, रेल्वे आहे ना
आहे.
साहेब, आहे का साहेब?
काय MIDC कडे मी सांगतो.
साहेब मी पत्र पण दिलेलं आहे MIDC हो.
ठीक आहे, इथे ग्राउंड करा.
घ्यायचं, स्क्वॉश घ्यायचं, पिकल बॉल घ्यायचं, जिम्नॅशियम घ्यायचं, सगळं घ्यायचं एक एका फ्लोअरवरती. FSI खूप आहे, वापरा. इकडे पण वर्टिकल असेल, एवढ्या याच्यामध्ये वर्टिकल खूप चांगलं झालं, खूप मोठी पोस्ट आहे, कळलं? आणि हे तुम्हाला माहिती आहे हे शेड का बांधताय? टेम्पररी आहे तर परमनंट स्ट्रक्चर आहे,
काढून टाक.
कशासाठी बांधलंय? अरे फुलाचं दुकान आतमध्ये बांधतो ना आपण, सगळं स्ट्रक्चर आहे ना आपल्याकडे, नंतर तोडणार. अरे आपण घाट इलिगल स्ट्रक्चर बाजूला करतो, तो नवीन इलिगल स्ट्रक्चर बांधता इकडे तुम्ही लोक.
कोण फुलवाला तो उठत नाही का?
अरे घाट बाजूला लोकांना व्हिजिबल पाहिजे का स्ट्रक्चर मध्ये आलं पाहिजे? एक स्ट्रक्चर निघत नाही, दुसरं स्ट्रक्चर आपण बांधतो इकडे. कोण लावतो डोकं या सगळ्या गोष्टींमध्ये?
बांधतंय कोण ते?
पीछे.
हा सर. हो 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 हो.
इकडे क्लोज करून टाका त्या ब्रिजला. हे ब्रिज आहे ना, हे ब्रिज आहे ना इथे, बंद करून टाका, बरोबर.
तिथे आर्ट कॅम्प पण तिकडे टाकतो, तो लुक चेंज करतो.
इथे तुमचं हे आहे आणि इकडे तुमचं हे आहे का? हा नाही नाही, इथे एक स्टेज झाला ना तुमचा, हा स्टेज ना इथे.
हा इथे. हा हा स्टेज झाला बरोबर. मगाशी दाखवलं.
हा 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 तेच. हा इथे इथे स्टेज लावून इथे इथे पण गॅलरी लावतो.
हा इथे गॅलरी लागेल, बरोबर. इथे एक झाली, इथे एक झाली, इथे तुमची मग तिथून जायला एक आर्ट गॅलरी जागा ठेवा.
इथे फूड कोर्ट आणि सगळं टाकतो, चिल्ड्रन्स गेम वगैरे.
चला या ना, या. आज अंबरनाथ महानगरपालिका क्षेत्रामधील अनेक इमारतींचे आणि त्याचबरोबर चालू असणाऱ्या कामांची पाहणी केली. आपण तिथे उभा आहात, हा असा भव्य दिव्य घाट आपण पाहतो अंबरनाथच्या शिवमंदिराच्या बाजूला लगत. हा 8-9 एकरचा परिसर आता जसा काळा पाषाणामध्ये हा घाट म्हणजे याच्या अगोदर नदी होती कधी काळी, ती नंतर नाल्यामध्ये परिवर्तन झाली आणि आता पुन्हा त्या नाल्याला रिज्युनेट करण्याचं काम, नदीला रिज्युनेट करण्याचं काम आज आपण इथे करतोय.
वर कर ना थोडंसं. सरफराज.
तर एवढं मोठं भव्य दिव्य आज घाट आपण इथे पाहायला मिळतो, त्याची आज पाहणी केली. त्याचबरोबर आतमध्ये जाऊन कुंडाचं काम, जो प्राचीन कुंड आहे त्याचंही काम आता 90% पूर्ण होत आलेलं आहे. त्याचबरोबर एक भक्तनिवास त्याचं बांधकाम सुरू आहे. एकंदरीत हा जो पूर्ण प्रोजेक्ट आहे हा माझ्या खूप जवळचा विषय आहे. मी यासाठी एकनाथजी शिंदे साहेबांना खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की जेव्हा UD minister होते, नगरविकास मंत्री होते आणि नंतर मुख्यमंत्री, त्या काळामध्ये मोठा निधी आणि त्यांचं बारीक लक्ष या प्रोजेक्टवरती होतं. मोठा निधी त्यांनी दिला, त्याच्यामुळे आज हा पूर्ण परिसर बदलतोय. अंबरनाथचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही केलं आणि आता हळूहळू हा घाट जो आहे तो नावारूपाला येतोय. अगोदर लोकांना कळत नव्हतं की कसं इकडचा परिसर होणार आहे, पण आता इथे आल्यानंतर ह्या पूर्ण परिसराचाच एक कायापालट झालेला आहे. जसं काशी आहे, काशी कॉरिडॉर, त्या काशीच्या कॉरिडॉरवरती आपण हे अंबरनाथचं शिवमंदिर कॉरिडॉर बनवतोय. त्याचबरोबर इथे लाईट अँड साऊंड शो असेल, भव्य एक भगवान शिवशंकराची मूर्ती असेल, एक्झिबिशन सेंटर्स असेल, इकडचा इतिहास सांगण्यासाठी ऑडिटोरियम असेल, ऑडिओ व्हिज्युअल शो असतील. त्याचबरोबर ह्या शहरासाठी आवश्यक असणाऱ्या indoor and outdoor sports stadium त्याचीही पाहणी केली.
मोबाईल काय पकडू चुके का?
ए वरती घे सरफराज.
त्याच्यामध्ये काही बदल जे आहेत ते मी तिथे सांगितलेले आहेत की आपल्या या अंबरनाथमध्ये जागा तशा म्हणजे या पूर्ण शहरांमध्ये जागा तशा कमी असतात खेळाच्या, तर त्याच्यासाठी व्हर्टिकल स्पोर्ट्स स्टेडियम हा नवीन कॉन्सेप्ट घेऊन आम्ही येतोय.
कॅमेरावरती घे ना दादा.
तर त्याच्यासाठी बदल करायला सांगितलेला आहे मी की बाबा सगळे स्पोर्ट्स एकाच ठिकाणी आपण करू शकतो. त्याच्यासाठी इंडोर स्पोर्ट्स स्टेडियम हा व्हर्टिकल स्पोर्ट्स स्टेडियमच्या रूपाने डेव्हलप करणार आहोत. त्याचबरोबर एका शाळेचा आम्ही पाहणी केली, मोठी शाळा या अंबरनाथमध्ये तयार होते. आणि त्याचबरोबर नाट्यगृह हे देखील 1 मेला जे अंबरनाथचे रसिक प्रेक्षक आहेत, त्याचबरोबर कलाकार आहेत, ते खूप वर्षापासूनची वाट पाहत होते की नाट्यगृह या अंबरनाथला मिळाला पाहिजे. ते नाट्यगृह देण्याचं कामही केलेलं आहे. ते नाट्यगृह 1 मे रोजी जे आहे मला वाटतं त्याचं उद्घाटन होईल, लोकांच्या सेवेसाठी ते सुरू होईल.
शेत नको करू.
अशा अनेक अशा इमारतींचं कामांचं पाहणी जे आहे ते आम्ही केलेलं आहे.
थांब रे. सर, आपण स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला टर्मिनेट करण्याच्या सूचना केल्या आहेत कोणा?
बहुत
स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम जे आहे हे कॉन्ट्रॅक्टर मला वाटतं खूप स्लो करतोय. त्याला सांगितलं त्याला नोटीस बजवा लवकरात लवकर. कुठलंही काम जे आहे स्लो होता कामा नये, कारण की पैसे जे आहेत हे आलेले आहेत आणि तरी देखील काम स्लो होत असेल तर ते चुकीचं आहे. आणि त्याच्यामध्ये कोण चांगला कॉन्ट्रॅक्टर असेल तर त्याला कॉन्ट्रॅक्ट ते दिलं पाहिजे जो काम फास्ट करेल. हे जसं आता आपण अंबरनाथचा घाट बघताय, किती फास्ट काम चालू आहे या ठिकाणी, STPचं काम देखील सुरू आहे. तर मला वाटतं कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरनी स्लो काम करता कामा नये, कारण की पैसे जे आहेत ते अंबरनाथ महानगरपालिकेकडे अगोदरच वर्ग झालेले आहेत. म्हणून कुठलीही कामं जी असतील ते रेकॉर्ड टाईममध्ये पूर्ण झाली पाहिजे, हे आमचा मोटिव्ह आहे.
शिवमंदिर आर्ट फेस्टिवल कधी होईल यावर्षी आणि कुठे होईल? कारण त्या ठिकाणी आपण लँडस्केप.
शिवमंदिर आर्ट फेस्टिवलच्या जागी आता डेव्हलपमेंटचं काम चालू आहे मोठ्या प्रमाणामध्ये. तर लवकरात लवकर आमच्या सगळ्या कमिटीशी बोलून हा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल ह्या वेळेस किती तारखेला घ्यायचा तो आता तुम्ही ठरवू. पण नक्कीच यावर्षी शिवमंदिर आर्ट फेस्टिवल जसं दरवर्षी होतो भव्य दिव्य स्वरूपामध्ये, तसा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल याही वर्षी होणार आहे.
सर, अधिवेशन काळामध्ये दिल्लीमध्ये डिनर डिप्लोमसी झाली, स्नेहभोजन झालं, त्याच्यातून आता ऑपरेशन टायगर सुरू आहे. काय याच्यातून नवीन काही प्रवेश होतील असं वाटतंय का येत्या काळात?
ऑपरेशन टायगर बघा, कालच एक प्रवेश झाला माजी आमदारांचा. येणाऱ्या काळामध्ये ऑपरेशन टायगर हे सुरूच राहणार आहे, कारण की लोक जी आहेत ही माननीय उपमुख्यमंत्री मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या वरती विश्वास ठेवून पक्षामध्ये प्रवेश करतात. 2.5 वर्षांमध्ये ज्या प्रकारे कामं केली शिंदे साहेबांनी, ज्या प्रकारे तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचले, ज्या प्रकारे वेगवेगळ्या योजना आणल्या, 2.5 वर्षांमध्ये इतकी कामं झाली की याच्या अगोदर इतकी कामं कधी झाली नव्हती. आज त्यांच्यावरती विश्वास ठेवून, त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून सगळे नेते असतील, कार्यकर्ते असतील, ते गेल्या 2.5 वर्षापासून तर येतातच आहेत पक्षामध्ये, येणाऱ्या काळामध्ये अजून येतील. पण काही लोकांना जे आहे ते डिनर डिप्लोमसी काय त्याचा प्रॉब्लेम झालेला आहे. काही लोक मेसेज करून आपापल्या आमदारांना, खासदारांना सांगतात की आवर्जून तुम्ही जाऊ नका. त्यांना जायचं असतं, पण ते सांगितल्यानंतर पण जे लोक आहेत ती एक आमचा एक ऋणानुबंध जो आहे, जो ऋणानुबंध ते लोक स्थापन करू शकले नाही त्यांच्या कार्यकर्त्यांबरोबर, त्यांच्या नेत्यांबरोबर, त्यांच्या आमदारांबरोबर, खासदारांबरोबर, तो आम्ही स्थापन केलेला आहे.
मोबाईल वरती घे सर.
आमची एक मैत्री आहे, त्याच्यामुळे ते मैत्री खातर येत असतात. पण प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना पॉलिटिक्स जर दिसत असेल तर मला वाटतं हे कुठे ना कुठेतरी थांबलं पाहिजे. साहेबांना एवढा मोठा अवॉर्ड मिळाला, त्याच्यामध्ये पण त्यांना पॉलिटिक्सच दिसतंय. आज त्यांनी थोडंसं, मी नेहमी म्हणतो, आत्मपरीक्षण करा जरा, तुमच्यापासून लोक दूर का जात आहेत? आज महाविकास आघाडीची लोकं पण जी आहेत ही तुमच्यापासून दूर जात आहेत. महाविकास आघाडीचे अलायन्स पार्टनर जे आहेत हे पण तुमच्यापासून दूर जात आहेत. का जात आहेत याचं जरा आत्मचिंतन जर केलं तर त्याचं उत्तर नक्की मिळेल.